आदिवासी बहुल भाग असलेल्या पालघर जिल्ह्यात जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज जल्लोष सुरू आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी पारंपरिक वेशभूषेत मिरवणुका निघाल्या असून पारंपरिक आदिवासी वाद्य आणि संगीतावर आदिवासी बांधवांचा ठेका घेतलेला पाहायला मिळतोय. शिवसेना शिंदे गटाचे पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा यांनी देखील टिपरी या पारंपरिक आदिवासी नृत्याचा आनंद घेतला. डहाणू तालुक्यातील चारोटी येथे आदिवासी बांधवांसोबत आमदार श्रीनिवास वनगा यांचा पारंपरिक नृत्य पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होती. तसेच पालघरमध्ये आज जागतिक दिनानिमित्त साडेतीन वाजता जिल्ह्यातील आदिवासी बांधवांकडून भव्य मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे.
देवाना निर्मलू दिसतर, चौकोनी आगनार देवाना निर्मलू दिसतर. सभा बसेली न सोन्यासारखे दिसर, बारीक पोराची न सभा बसेली सोन्यासारखे दिसर. चौकोनी आगनार देवाना निर्मलू दिसतर, चौकोनी आगनार देवाना निर्मलू दिसतर.